नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्षमय स्वागत करतो. आज मी थोरावा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे आलेले आहोत संदीपराव देवरे पाटील यांच्या शेतामध्ये. यांनी अ, युरियाला कोटिंग करून जिंदाचा वापर केल्या केलेला आहे आणि जिंदाचा वापर केल्याच्या नंतर यांच्या गव्हामध्ये असे बदल झालेले आहेत, एकतर फुटव्यांची संख्या जास्त झालेली आहे. आज बी बघू शकता पानाची साईज एकदम चांगली आहे आणि जो गहू आहे तो गहू एकसारखा काढणीस तयार होणार आहे आणि यांच्या ओंबीची साईज सुद्धा बघू शकता आणि गव्हाची भरण्याची साईज सुद्धा बघू शकता, एकदम चांगल्या पद्धतीत आहे.
आहे.
तर भाऊचं सुद्धा म्हणणं आहे, इथं शेतकरी आहेत, भाऊचं सुद्धा म्हणणं आहे की दरवर्षीच्या तुलनेत जिंदा वापरल्याच्या नंतर शंभर टक्के माझ्या उत्पन्नात काहीतरी बदल आणि काहीतरी उत्पन्नात वाढ ही शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के होईल.
आपण गहू सुद्धा पाहू शकता, या गव्हामध्ये बघा ओंब्याची साईज आणि ओंब्याची लांबी सुद्धा, आणि ही भरगच्च ओंबी आहे, जशी की पूर्णपणे भरलेली आहे. एकसारखे दाणे आहेत, जसा पहिला दाणा ते शेवटचा दाणा यापर्यंत भरलेला आहे.
वाढ पण झालेली आहे.
वाढ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर अधिक
आणि आणि सगळी पुन्हा पुन्हा एक नाही सारखं आहे.
तर अधिक माहितीसाठी मला सुद्धा संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे पंच्याऐंशी बावन्न झिरो आठ ब्याण्णव डबल झिरो. धन्यवाद.
ओके.